माझ्यावर त्यानं एवढे वार केलेत की डॉक्टरला गोधडीवानी माझं अंग शिवावं लागले. एकही अवयव असा नाहीये की जिथं फाडलेलं नाहीये. त्या घावांमुळं सगळ्या अंगातच आगडोंब उठलाय. सहन होत नाही पण रडताही येत नाही, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके शिवलेल्या जखमेला लागलं तर आणखी आग मारते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका विवाहित महिलेनं हॉस्पिटलच्या बेडवरून पोलिसांना दिलेला जबाब. या पीडित महिलेच्या अंगावर टाके आहेत. किती? तर 280 टाके. एवढे टाके कशामुळे पडले? तर तिच्यावर कटरनं वार झाले, तिच्याच भावकीतल्या एका 19 वर्षांच्या तरुणाकडून. रविवार 2 मार्चला घडलेली ही घटना नेमकी आहे काय? या पीडितेवर अशी परिस्थिती कशामुळे आली? ती एकाच वेळी मृत्यूशी आणि आर्थिक संकटाशी कशी झुंजते? सगळ्या प्रकरणाची स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातलं घारदोन गाव. 17 वर्षांपूर्वी या गावात पीडित महिला लग्न करून आली. नवरा आणि 2 मुलं असा सुखी संसार या 36 वर्षांच्या महिलेचा सुरू होता. 2 एकरच शेती असल्यानं घरची परिस्थिती तशी हालाकीचीच. त्यामुळं पीडित महिला आपल्या शेतातलं काम बघते, तर पैसे कमवण्यासाठी पती दुसऱ्याच्या शेतात कामाला जातो. पीडिता आणि या प्रकरणातला 19 वर्षांचा आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते हे दोघं एकाच भावकीतले. आरोपी अभिषेक या महिलेसमोरच लहानाचा मोठा झाला, पण अभिषेक तिला आणि तिच्या मुलांना मागच्या काही दिवसांपासून त्रास देत होता. त्यामुळं पीडित महिलेची आणि अभिषेकची भांडणं सुद्धा झाली होती. पीडित महिलेनं FIR मध्ये दिलेल्या जबाबानुसार साधारणतः एका महिन्यापूर्वी आरोपी अभिषेक तिच्या घरी आला आणि तिच्या एका मुलाला त्रास दिला. त्याचे कपडे सुद्धा उतरवले. मुलानं पीडित महिलेला हा प्रकार सांगितला आणि साहजिकच ती चिडली. तिने या सगळ्या प्रकरणाचा अभिषेकला जाब विचारला. मुलाला त्रास दिल्यानं रागाच्या भरात त्याला शिवीगाळ केली. त्यांच्यात भांडणं झाली. त्यानंतर अभिषेक या महिलेला वारंवार फोन करून त्रास द्यायचा. महिला या सततच्या त्रासाला कंटाळली. तिनं अभिषेकचे फोन घेणंही बंद केलं. तरीही अभिषेक तिला सारखा कॉल करायचा. महिलेनं हा प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला नव्हता, कारण तिचा नवरा अभिषेकला मारेल, वाद वाढेल म्हणून. अभिषेक तिच्यापेक्षा वयानं लहान आहे, तो सुधरेल असं तिला वाटत होतं. पण हा आपला गैरसमज आहे हे तिला रविवार 2 मार्चला समजलं. सकाळी 10 वाजता पीडित महिला एकटीच शेतात काम करायला गेली. तेव्हा शेजारच्या शेतात तिचं दीर आणि पुतण्या काम करत होते. तिनं दुपारपर्यंत शेतातल्या कांद्यातलं तण काढलं. मग दुपारी 2 वाजता एकटीच जेवायला बसली. ही महिला जेवत असताना तिला अभिषेकचा कॉल आला. तिने यावेळी अभिषेकचा कॉल उचलला. फोनवर अभिषेकनं आपल्याच नात्यातल्या या महिलेकडे अर्वाच्य भाषेत शरीर सुखाची मागणी केली. अभिषेक तिला म्हणाला, एकतर तू माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेव, नाहीतर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे. त्याच्या या विचित्र मागणीने पीडित महिलेला राग आला. तिने त्याला फोनवरच सुनावलं आणि फोन कट केला. अभिषेकचे बोलणं ऐकून महिला संतापली, पण भावकीत वाद व्हायला नको म्हणून तिने ही गोष्ट आपल्या नवऱ्याला आणि कुटुंबातल्या इतर कोणाला सांगितली नाही. शेतातलं काम संपवून ही महिला संध्याकाळी 6 वाजता घरी निघाली. शेतातल्या पांदीच्या रस्त्यानं ती एकटीच जात होती. जाता जाता तिला अभिषेकची गाडी दिसली. तिला वाटलं हा गाडीवर घरी जाणार असेल, पण अचानक Abhishek Navpute पाठीमागून आला आणि त्यानं या महिलेला गळ्याला धरून तिचं डोकं दगडावर आपटलं. आपल्यासोबत काय होतंय हे समजायच्या आत अभिषेकनं या महिलेच्या तोंडावर कटरनं वार केले. बघता बघता पीडितेच्या सगळ्या अंगावर वार केले. वार करत असतानाच अभिषेकनं या महिलेकडे शरीर संबंधांची मागणी केली. तिच्यावर बळजबरी करायचा प्रयत्न केला. शरीर संबंधाला नकार देतेस मग तुला मारूनच टाकतो अशी धमकी सुद्धा अभिषेकनं या महिलेला दिली. पण या सगळ्यात त्यानं वार करणं थांबवलं नाही. एक वार तर तिच्या मानेपासून मांडीच्या खालपर्यंत केला होता. या महिलेला या सगळ्या प्रकाराचा धक्का बसला. ती वेदना होत असल्यानं ओरडत होती. हे सगळं झाल्यानंतर आरोपी अभिषेकनं तिथून पळ काढला आणि पीडित महिला बेशुद्ध पडली. त्या महिलेला शुद्ध आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती. तिच्या दोन्ही हातांना सलाईन लावलेलं. तिच्या अंगावर एकूण 280 टाके घालण्यात आले होते. गोधडी शिवतात तसं तिचं सगळं शरीर शिवलेलं होतं. तिच्या तोंडावर, मानेवर, छातीवर, पोटावर, पायावर कटरचे वार होते. साहजिकच तिला शरीराची हालचालही करता येत नाहीये. 280 टाके घालायला जवळजवळ 22,000चा फक्त दोराच लागलाय. या महिलेची सासरची आणि माहेरची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. मुलांना सांभाळण्याची जबाबदारी तिच्यावर आहे. हॉस्पिटलमध्ये उपचाराच्या खर्चासाठीचे पैसे पण तिच्याकडे नाहीयेत. नाईलाज म्हणून तिच्या दोन्ही भावांनी आपल्या ताईवर देवाची कृपा आहे, ती मोठ्या हल्ल्यातून वाचली, तिचा जीव म्हणजे आमचा जीव असं म्हणत बँकेकडं आपलं राहतं घर गहाण ठेवून कर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या सगळ्यात पीडित महिलेच्या शरीरातून 400 मिलीलिटर रक्त वाया गेलंय. तिला 5 बाटल्या रक्त चढवावं लागलं. या महिलेची प्रकृती आता स्थिर असली तरी तिची प्रत्येक जखमेशी झुंज सुरूच आहे. पण 2 मार्चला ही घटना घडल्यानंतर आरोपी Abhishek Navpute उजळ माथ्यानं गावात फिरत होता. काहीच घडलं नाही अशा आयटीत वावरत होता. 3 मार्चला या महिलेनं चिकलठाणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्याचं कळताच अभिषेक शेतात लपून बसला. 4 मार्चला त्याला अटक करण्यात आली. पण पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर पण अभिषेकला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप नव्हता. व्यवस्थित प्लॅन करून त्यानं हा गुन्हा केला असल्याचा पोलिसांना संशय आहे. सध्या अभिषेक न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. पण तपासात त्यानं आणखी कुठल्या महिलेला अशा प्रकारचा त्रास दिला होता का ह्याची माहिती घेणं सुरू आहे. या प्रकरणात सुद्धा न्याय कधी मिळणार हा प्रश्न आहेच. पण तोवर या महिलेच्या शरीरावरची प्रत्येक जखम, प्रत्येक टाका तिला आठवण करून देतोय तिच्यासोबत घडलेल्या या क्रूर प्रकाराची आणि तिच्यासमोरच लहानाचा मोठा झालेल्या अभिषेकच्या विकृतीची.